जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी बेरड रामोशी समाजाबाबत केलेल्या बेताल वक्तव्याचा गडहिंग्लजमध्ये रामोशी समाज बांधवांनी मोर्चा काढून निषेध केला. आमदार सोनवणे यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा त्यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आलाय. अहमदनगरवरून रामोशी समाज येतो आणि दिवसा ढवळ्या दरोडा टाकून जातो असं वक्तव्य जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी केलंय. त्यांच्या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. गडहिंग्लजमध्ये आमदार सोनवणे यांच्या विरोधात मोर्चा काढून त्यांचा निषेध करण्यात आला. दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयाच्या आवारात आला. या ठिकाणी मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. बेरड समाजाचे नेते बाळेश नाईक यांनी आमदार शरद सोनवणे यांच्या वक्तव्याचा जोरदार निषेध केला. आमदार सोनवणे यांच्या विधानामुळे समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. वास्तविक भारतीय स्वातंत्र्य लढ्यात नरवीर उमाजी नाईक यांचं बलिदान फार मोठं आहे. अशा समाजाबाबत बेताल वक्तव्य खपवून घेणार नाही. आमदार सोनवणे यांच्यावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी कारवाई करावी, अन्यथा सोनवणे यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा नाईक यांनी दिलाय. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेत शेळके, पोलीस निरीक्षक अजय सिनकर यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चात बेरड समाज बांधव सहभागी झाले होते.